कुठे गेली होती? निया. आणि काय खाल्लं? दुशा. नानुशी कशी करते? 12:30 वाजले आणि हे पोरगी पण किती एनर्जी आहे याच्यात. यामध्ये हा एक रेड कलर आहे, तो घेतलेला आहे. Hey all, very good evening to all of you. तुम्हा सर्वांचे एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज अजिबात प्लॅन नव्हता व्लॉग वगैरे शूट करायचा, पण का सुरू केला मी व्लॉग ते पण सांगते. आणि आता वाजले आहेत 7, 7:15 वाजतायत. सो दुपारी मी आईशी बोलत होते आणि तेव्हा ती म्हटलं काहीच भाजी नाही, असं नॉर्मल जे आपल्या मम्मींशी आपलं बोलणं होतं ना ते सगळं चाललं होतं की काय बनवू मला ना कळत नाही संध्याकाळी, कारण भाजी काहीच नाही आहे घरामध्ये असं तिला सांगत होते. आणि तिने म्हटलं की अगं तू गोळ्यांची भाजी वगैरे का बनवत नाही, मला तर खायची इच्छा होते, पण मला डॉक्टरांनी आंबट खायला सांगितलेलं नाही आणि म्हणून मी कळीतले गोळे खाऊ शकत नाही आहे. म्हटलं मग रश्श्यातले पण तर तू बनवत होती नाही, ते छान लागतात. मग ती म्हटली हो. म्हटलं चल मग माझ्याकडे काहीच भाजीचं नाही तर मग मी पण ट्राय करते. मला पण झालं यार आई बनवत होती तेव्हा आपण किती आवडीने खात होतो ना, आणि आजकाल आपण ह्या गोष्टी बनवतच नाही अजिबात, फक्त भाजीचं आणतो तेच बनवतो आणि तेच खातो. सो म्हटलं चला बनवू. आणि मग तिच्याशी बोलता बोलताच मी डाळ वगैरे भिजायला टाकली. तेव्हाच मला क्लिक झालं की चला ही छान रेसिपी आहे तुमच्याशी शेअर करायची का काहीतरी वेगळं. पण म्हटलं नाही आज ब्लॉगच शूट करत नाही आहे आपण, तर राहू दे. पण मग नंतर नेहाकडे गेली होती, नेहाने लाडू बनवले. माझी जी मी डिंकाच्या लाडूची रेसिपी शेअर केली होती ते तिने बनवले आणि तिला लाडू बनवायला बांधायला जमत नाही. सो नेहाचा फोन आला की अगं मी ते सगळं मिश्रण तर तयार केलं पण माझ्याने काही लाडू बांधले जात नाही आहे, सो ते येते का तू? म्हटलं ठीक आहे. मग तिच्याकडे गेली, तिला लाडू बांधून दिले आणि मग तिथे आमचं ठरलं दगडूशेठ गणपतीला जायचं. कारण मागच्या वेळी जेव्हा मी गेली होती तेव्हा माझं डोकं अजिबात जागेवर नव्हतं, ते कशासाठी तुम्हाला मी सांगितलं एका ब्लॉगमध्ये. सो माझं तेव्हाच ठरलं होतं की नाही माझं एवढं मूड ऑफ झालेलं आहे, पण मला देवाकडे आल्यावर असं मूड ऑफ करून नव्हतं राहायचं. पण म्हटलं की ठीक आहे आपण परत येऊ कधीतरी, असं माझं तेव्हाच डोक्यात फिक्स झालं होतं. आणि मी नेहाला सांगून पण ठेवलं होतं. मग नेहा म्हटली ठीक आहे चल, जर जमत असेल तर जाऊ आपण आज. म्हटलं चालेल. सो मग आता माझं झालं की दोन कारण आहे मला व्लॉग शूट करण्यासाठी, आणि म्हणून म्हटलं चला घरी आली मी. अनाया अजिबात यायला तयार नव्हती तर तिला तिथेच ठेवलेलं आहे. नेहा म्हणली मी डोसे बनवते तर मी तिला खाऊ घालते पण. सो तिला काही आणलेलं नाही आहे मी घरी, आणि ती म्हणजे तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये कमी दिसणार आहे. सो आता मला स्वयंपाक करायचा आहे, तर मी मस्त अशी भाजी बनवणार आहे गोळ्यांची. कुणाला ही भाजी माहिती आहे किंवा कोणाच्या साईडला अशा भाज्या बनवल्या जातात ही भाजी स्पेशली, ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मी माझ्या पद्धतीने कशी बनवते हे सुद्धा तुमच्याशी शेअर करते. सो चला भाजी बनवते आणि भाजीसोबत फक्त पोळी, आता सिम्पल जेवायचं आहे, भाजी पोळी भात वगैरे मी लावणार नाही आहे, कारण लवकर लवकर करून जेवण करून सगळं तयार होऊन आम्हाला दगडूशेठला जायचं आहे. आणि आता 7 वगैरे वाजले, 7 सव्वा 7 झाले आहे. तर आमचं असं झालं की 9:30पर्यंत वगैरे आपण निघू. आणि आम्ही जनरली रात्रीच जात असतो कारण रात्रीची गर्दी कमी असते आणि पार्किंगला जागा पण मिळते. आणि तिथनं येता येता आमचं गुडलक जाणं वगैरे फिक्स असतं, त्याच्यामुळे पण भरपेट जेवण करायचं नाही आहे. सो बघू पुढे काय काय होते तुमच्याशी आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करते.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
तर भाजी बनवायला सुरुवात करते. सगळ्यात आधी मी इथे मिक्स डाळी घेतल्या होत्या. चण्याची डाळ आहे, मुगाची डाळ आहे, मसूर डाळ आणि तुरीची डाळ, अशा 4 डाळी मिक्स करून मी छान भिजवायला ठेवल्या होत्या. या 3 ते 4 तासात मस्त भिजून जातात. 2 तासही इनफ आहे. गरम पाणी टाकून द्यायचं म्हणजे 2 तासामध्ये छान डाळी सगळ्या भिजून जातात. आता त्यातलं सगळं पाणी काढून घेतलं, थोडंसंही पाणी राहायला नको म्हणून चाळणीने 5 मिनटं ते गाळायला ठेवलं होतं. त्यानंतर त्या सगळ्या डाळी मिक्सरमध्ये काढून घेतल्या. आता ते आपल्याला ग्राइंड करायचे आहे. त्यामध्ये त्याच्या आधी 2 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे, थोडंसं जिरं आणि लसण अद्रक टाकून छान अशी पेस्ट करून घेतली. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली, सुके मसालेमध्ये हळद, थोडंसं लाल तिखट, जिरे पावडर, धने पावडर सगळं टाकून असा त्याचा गोळा मस्त तयार होतो. आता हे बाजूला मिश्रण तयार झालं होतं गोळ्यांचं. तर इकडे आता भाजीसाठी मसाला रेडी करते. तर कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, त्यामध्ये थोडंसं खोबरं, कांदा आणि जिरं टाकलेलं आहे. थोडासा काजूसुद्धा मी यामध्ये टाकते, ज्याने ग्रेव्ही खूप छान आणि टेस्टी बनते. सो सगळं छान असं हलकं ब्राऊन रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे भाजते आहे तोपर्यंत बाकीच्या मसाल्याची तयारी करते म्हटलं. सो इकडे लसूण, अद्रक आणि बाकी गोष्टी ज्या आहेत त्या मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतल्या. हा कांदा हलक्या ब्राऊन रंगावर आला तेव्हा तो मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतला आणि त्याचीही छान पेस्ट करून घेतली. आता तेल तापवून घेतलं आहे भाजीसाठी. त्यामध्ये जिरं मोहरीची फोडणी टाकली आणि जो मसाला आपण ग्राइंड करून घेतला होता तो ॲड केलेला आहे. आता याचा छान ब्राऊन रंग येईपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. पण जे मी मिश्रण बनवलं होतं गोळ्यांचं त्याच्यामध्ये मीठच टाकायची विसरली होती, तर ते मीठ पण टाकून घेतलं. आणि आता या भाजीमध्ये म्हणजे मसाल्यामध्ये सुके मसाले टाकायचे आहे. तर रेड चिली पावडर, धने पावडर, जिरे पावडर, काळा मसाला या सगळ्या गोष्टी टाकून छान मिक्स करून घेतलं. त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकला आणि थोडंसं पाणी टाकलं, कारण मसाले जळू नयेत म्हणून. आणि त्यानंतर आता भरपूर पाणी पण ॲड करायचं आहे, पण थोडासा मसाला शिजू दिला आणि त्यानंतर बाकीचं पाणी ॲड केलं. आता ही भाजी पातळच छान वाटते म्हणून मी जास्तीत जास्त पाणी ॲड करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं. मी जरा हे गोळे टाकायची घाईच केली, पण छान उकळी आली पाण्याला की मग हे गोळे टाकायचे आहे, म्हणजे ते पाण्यात सुटणार नाही. तसे माझे सुटले नाही, पण थोडी भाजी घट्ट झाली. त्यानंतर मस्त थोडीशी साखर टाकली, वरनं कोथिंबीर टाकली आणि थोडा वेळ उकळू दिली भाजी. मस्त अशी गोळ्यांची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हीही ही भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा.
हिने आपल्या हाताने गेली, प्लेट घेतली, शेव घेतली, ड्रॉवर खोलला. नानू काय बेटा?
This is too much.
बरं ऐक ना, ऐक ना, तू कुठे गेली होती? निया. आणि काय खाल्लं? दुशा.
थोडीशी हा बस. ओके, तुला कसं माहिती नाही मी कुठे आहे ते?
भाजी आणि पोळी तयार झाली होती. सो आमच्या दोघांसाठीही इथे मस्त जेवणाचं ताट वाढून घेतलं.
काय करता का नानू? काय करताय तू? हा?
अरे बाबा, खाल्लं का ग नानू त्यांनी? खात आहे का? भूक झाली का त्याची?
त्याला भूक लागली का ग? हो का? कोण आहे तो? डक.
आणि तो कोण आहे का तुझा?
तो कोण आहे तो? हे
आणि कोणी खाल्लं? डॉगीनी खाल्लं की डकनी खाल्लं?
दोघंही खात आहे. आणि तुझं फेवरेट कोण आहे ग? डॉगी. तुझं फ्रेंड कोण आहे? आ? फटाका. हो, फटाका फुटला.
हो, कोण फोडतंय का फटाका? कुठे फुटतंय हा?
काय?
हे काय ग नानू? हा काय आहे हे?
तुझं नाव काय आहे ग? पूर्ण नाव? ओके. आणि तुला ABCD आता येते का पूर्ण? ABCD तुला येते पूर्ण आता? चला ABCD पहिल्यापासून, ए पासून म्हणा. म्हण ना. ए शहाणे, बाबा कशाला पाहिजे तुला? तू म्हण ना. हां, बाबा ऐकत आहे बेटा. हां
ऐकत आहे बाबा मी, तू म्हण.
हां, म्हण. इथे ये बाबा, इथे म्हण.
ए म्हण ना.
J K हां M N.
N O P Q R S T U V W X Y Z.
तुला माहिती आहे का नानू, तुझ्या त्या बब्बूसाठी मी पूर्ण तुला म्हणायला लावते. तू बब्बू खूपच क्यूट म्हणते ना. हाती राजा कसं म्हणते तू? म्हण. आणि ते काय म्हणते? हलवा पुरी खाऊ ना, कशी म्हणते? कशी कशी म्हणते? हां, हाती राजा हलवा पुरी खाऊ ना, कसं म्हणते?
पाणी पिऊ.
अगं ते तर चिव काऊ आहे. तू कसं म्हणते? हलवा पुरी
जाऊ ना.
खाओ ना, मेरे घर भी आओ ना.
ओ ना.
हा. काय करते? बायपर चेंज. कोण करते तुझं बायपर चेंज?
मम्मा.
मम्मा करते की तूच करते?
तू जाते नाही.
नाही, मी कर, मम्मा करते.
मम्मा जाते.
आणि कसं करते मम्मा?
नाही नाही, राहू दे, नको करून दाखव. बाबा नाही करत तुझं डायपर चेंज?
नाही.
आणि तू शिशी करायला कुठे जाते? शी करायला कुठे जाते तू? कुठे जात असते तू? तन्नाश. तुला आवडते छन्नाशात जायला? हां. नानू शी कशी करते? कशी करते नानू? अशी करते? हा, लागत नाहीये.
नाही.
काय म्हणू?
Baby shark.
काय म्हणू?
Baby shark.
कोण आहे बेबी शार्क?
Baby shark.
कसं?
Sometimes. Baby shark. Baby shark. Come on. Baby shark. Baby shark.
Baby shark.
Baby shark.
हा, काय लावू?
Tani Mandi.
हा,
No.
काय लावू?
Baby shark. No.
Baby shark नाव. Baby shark.
मी म्हणते. Baby shark.
तू म्हणते?
Baby shark.
लागलं? लागलं का? अरे यार.
Baby shark.
शार्कवर.
Baby shark. Baby shark.
So मस्त भाजी बनवली आणि भरपेट जेवण झालं. माझ्या आईला मध्ये कॉल केला होता, कारण मी पहिल्यांदाच ही भाजी बनवली आणि मला असं झालं की ते रश्श्यामध्ये ते गोळे टाकल्यावर फुटणार तर नाही आणि सगळे. तर ती म्हणली की नाही, चण्याची डाळ त्याच्यामुळे ते फुटणार नाही. सर तुम्हालाही तर तो डाऊट असेल की ते फुटणार नाही का, तर नाही, ते अजिबात फुटले नाही आणि एकदम मस्त भाजी झाली होती. फक्त थोडी घट्ट झाली होती, आणखी पातळ असती तर एकदम छान झालं असतं, पण टेस्टला एकदम भारी झाली होती. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि तुमच्या भागात अशी भाजी केली जाते का, तुम्ही कुठल्या भागातले आहे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा की म्हणजे हीच भाजी काही वेगळ्या पद्धतीने तुमच्याकडे करतात, हे सुद्धा असं काही असेल तर मला नक्की सांगा. आणि त्यानंतर मस्त रेडी झाली मी. म्हटलं माझं रेडी होणं आवरून घेते, कारण अनायाला जेवायला द्यायचं होतं, पण नेहाकडे तिने थोडासा डोसा खाल्ला होता. पण डोसा कसा एकदम हलका असतो ना, पटकन पचून जातो, तो स्नॅक्ससाठी वगैरे ओके आहे, पण डिनर एकदम भरपेट पाहिजे, नाहीतर मग रात्री ती उठून उठून परेशान करते. सो म्हणून तिला मस्त दूध पोळी दिलेली आहे आता, तूप वगैरे टाकून छान. तर तिचं जेवण झालं, तिला पण रेडी करून दिलं आणि म्हटलं आता निघू आपण गणपतीजवळ जाण्यासाठी. तर नेहा वगैरे खाली वेट करताय, आम्ही आता जातो. आता 9:30 वाजले आहे. परत यापुढे काय होतं तुमच्याशी ब्लॉगमध्ये पुढे शेअर करते.
नानू, सगळ्यांना हाय कर. नाही सांग, कुठे चाललो आपण? गणपती बाप्पा.
बाप्पा.
कुठे चाललो आपण?
बाप्पा.
बाप्पाला भेटायला.
बाप्पा मी आता.
हा, व्हेरी गुड. तिथे काय करणार तू? बाप्पाला भेटून काय करणार?
अरे बापरे,
जय बाप्पा करणार आणि काय म्हणणार?
शुका
सुखा कसं? हा, सुखाचं ठेवून दे. बर, पण तू अशी म्हणते का सुखाचं ठेव? कशी म्हणते? बर
ते बटना दिसले की ती पागलच होते.
बर, ठीक आहे, बाय तरी करून घे मग सगळ्यांना. ओके.
सांग राजेश.
हा नानू, ए आपण वरतून जाऊ शकतो का रोशन?
हो.
नक्की ना? ओके. नाही काढ.
हा, ते काय म्हणत होती बोल.
हा नानू.
काय म्हणते सांग ना त्रिशा, उठून बस ना.
नानू.
हा सांग.
यस. हो बोल. हे काय नानू?
मला काय लिहायची लँग्वेज बाबा.
हा.
राजेश राजेश झोपेत आ करतो.
हा.
नानू बिजी नानी बी का? हा, नानू जी बिनू.
नानू, कॅसेट पण पलटी मारायला लागते. नानू, तू थकत कशी नाही का नानू? हा नानू, हा बोल.
नानू, राजेश राजेश नानू.
हा हा हा.
नानू, माझा एक माझा राजेश राजेश काय करतोय? राजेश काय करतोय? राजेश काय करताय? हा, ऑफिस करते.
नाही ग, राजेश काय करतोय?
नाही, आता काय करतोय तो?
नीट बघ.
व्यवस्थित बघ, राजेश काय करतोय?
गाडीतून खाली उतरल्या उतरल्या सगळ्यात पहिले तर आम्हाला हे लॅम्प्स दिसले आणि खूप छान होते. तर मंदिरात जायच्या आधी आम्ही तिथे बघितलं. आता दिवाळी जवळ आलेली आहे तर या सगळ्या गोष्टी मार्केटमध्ये मिळत आहेत. आणि इथनं काही गोष्टी नेहाने परचेस केल्या, मला तर काही घ्यायचं नव्हतं कारण माझ्याकडे भरपूर असे लॅम्प्स आहेत. आणि त्यानंतर मग आम्ही गेलो दगडूशेठ गणपतीच्या दर्शनासाठी. मस्त निवांत असं दर्शन झालं, थोडा वेळ बसलो होतो आणि निघता निघता गर्दी नव्हती तर म्हटलं चला तुम्हा सगळ्यांनाही दर्शन देते. त्यानंतर दर्शन वगैरे घेऊन आम्ही बाहेर पडलो आणि आम्ही थेट FC रोडला थांबलो आणि तिथे गेल्यावर बघितलं तर 11:30 वाजले होते, पण अजिबात वाटत नव्हतं गर्दी बघून. आणि म्हणून म्हटलं 11:30 वाजता ही इतकी गर्दी दिसते, 7 वाजले असं वाटतं आहे. तर म्हटलं आपणही व्हिडिओ शूट करूया. त्यानंतर इथे बघा थोडा वेळ थांबलो आणि आम्ही गेलो शॉपिंगसाठी, कारण मलाही काही गोष्टी इथनं घ्यायच्या होत्या. तर FC रोडवर हे एक दुकान होतं जिथे खूप छान छान शॉर्ट्स होते. घरी घालायला एकदम मस्त ऑप्शन आहे. मागच्या वेळी मी एक आणला होता आणि त्याची क्वालिटी पण छान होती आणि फिट परफेक्ट होता, म्हणजे एकदम लूज लूज होता, एकदम फ्री साईज आहे, तर असं घरात घालायला परफेक्ट वाटतं.
तर मी एक आणला होता आणि मला असं झालं की अजून आपण एक दोन घेऊन जाऊ आणि म्हणून मग आम्ही तिथेच गेलो. तर यावेळी मला 3/4 सुद्धा दिसले तिथे, तर मी एक असा शॉर्ट घेतला आणि एक 3/4 घेतला. मी पहिल्यांदाच कपड्यांमध्ये काहीतरी असं स्ट्रीटवरचं ट्राय केलं होतं आणि ते मला खरंच आवडलं, कम्फर्टेबल होतं खूप, म्हणून मी घेतलं. तर पॅन्ट फक्त 250ला होती छोटी आणि मोठी पॅन्ट म्हणजे 3/4 पॅन्ट 350ला होती I guess. आणि हिला आम्हाला अजिबात काही शिकवायची गरज पडत नाही, कारण आता एवढ्या लहान मुलांना अशा बॉटलनी पाणी प्यायला नाही जमत, पण ती त्याचाही प्रयत्न करते आमचं बघून बघून. असं आम्ही गेलो होतो गुडलक कॅफेला आणि तिथे मस्त चहा आणि बनमस्का घेतला. आता इथून पुढे बघा आम्ही काय काय खातो, सगळं मिक्स अँड मॅच होतं, बट स्टील आलो होतो तर खूप जास्ती एन्जॉय केली ही स्ट्रीट. आणि फ्रायडे नाईट होती त्यामुळे मग क्राऊड इतका जास्ती होता, तोही कॉलेजचा क्राऊड जास्ती होता. इथे तर असं वाटत होतं की चक्क फ्री मिळत आहे काही, तर इतकी रांग लागली होती आणि इथे कोल्ड कॉफी, आईस्क्रीम अशा सगळ्या गोष्टी होत्या.
11:47 आणि एवढी गर्दी.
आणि बघा इतके लोक आईस्क्रीम खात दिसले होते, तर चहा प्यायला जाता जाताच मला दिसलं होतं की इतक्या इथे आईस्क्रीम खरंच छान मिळतं वाटतं, कारण खूप लोक आईस्क्रीम खात होते आणि त्यांना बघून ना मला पण आईस्क्रीम खाण्याची इच्छा झाली. आणि आम्ही जेव्हा दगडूशेठला तिथे गेलो होतो, तिथनं दर्शन करून बाहेर पडलो, तेव्हा मला पाणीपुरी खायची इच्छा झाली होती आणि मी म्हटलं ठीक आहे ना, मिक्स सगळं होतं आहे पण आपण सगळंच खाऊ, जे जे इच्छा झाली आणि ते आपण सगळंच खाऊ. सो इकडे पहिले चहा पण पिला, आईस्क्रीम पण खाल्ली आणि मग पाणीपुरी पण खाल्ली. आता हे सगळं झाल्यावर आता घरी जायचं होतं, पण परत आम्हाला एक शॉप दिसलं जिथे दिवाळीच्या खूप गोष्टी युनिक युनिक होत्या. म्हटलं चला व्हिजिट करू तिथे पण. आणि आम्हाला काही घरी जाऊन काम नव्हतं कारण दुसऱ्या दिवशी सुट्टीच होती, म्हणून मग निवांत बसलो होतो तिकडे काही काही घेत. तर इथनं काही गोष्टी परचेस केल्या ज्या तुम्हाला मी घरी जाऊन दाखवते आणि खरंच खूप जास्त युनिक कलेक्शन होतं, म्हणून म्हटलं चला बघू आपण पण.
ओ 12:30 वाजले आणि ही पोरगी पण किती एनर्जी आहे याच्यात.
चल नानू पुढे पुढे नानू. ए! नानू अंगात आला का?
नानूनी घेतली ताटी ताटी.
डॉगी डॉगी नानू डॉगी काकू.
चला.
1:25 झाले आणि आत्ता आम्ही घरी आलो. आम्ही गेलो होतो मंदिरात, फक्त मंदिराच्याच प्लॅनने, पण FC रोडला आम्ही थांबतोच एनिवे. आणि आज तर डायरेक्ट शॉपिंग करायला लागलो आम्ही. तिथे असं वाटतच नव्हतं की 11 11:30 वाजले आहेत, इतकी गर्दी होती आणि सगळ्या कॉलेजवाला क्राऊड. आणि आम्हाला मज्जाच होती की चला बॅचलर लाईफ जगल्यासारखं वाटत होतं आणि आपण एन्जॉय करत होती, खाऊन पिऊन नेलं होतं, त्याच्यामुळे पण टेन्शन नव्हतं. आम्ही तर म्हणजे मी तर इतकं मिसमॅच केलं आहे, आईस्क्रीम, पाणीपुरी आणि मस्त काय काय खाल्लं पिल्लं, शॉपिंग केली, स्ट्रीट शॉपिंग, मज्जा आली. थोडीशी दिवाळीची शॉपिंग केली आणि थोडेसे माझ्यासाठी ते शॉर्ट वगैरे तुम्हाला जे दाखवले ते घेतले. शॉर्ट घेतलं एक 3/4 घेतलं, कारण त्याच्या आधी ना जेव्हा मी मागच्या वेळी गेली होती तेव्हा पण मी तिथनं एक घेतलं होतं शॉर्ट आणि त्याचा कापड वगैरे पण एकदम छान आहे आणि घरात घालायला एकदम कम्फर्टेबल आहे तो, एकदम लूज लूज, तर मला छान वाटलं. तर आणि मला घरात ना एकदम लूज असे कपडे पाहिजे असतात.
सो ते टी शर्टवर छान दिसतात म्हणून मग मी ते दोन घेतले. त्यानंतर बऱ्यापैकी दिवे वगैरे सगळे घेतले. खूप स्टायलिश स्टायलिश दिवे तुम्हाला दाखवते. हे देवासाठी पावलं आणले आहेत मी दरवाजात लावायला. थोडेसे रेड कलरमध्ये ॲक्रेलिकचे आहे, खूप सुंदर आहेत. त्यानंतर हे असे दिवे आहे हत्तीचे, हे पण खूपच युनिक आणि सुंदर वाटत होतं. नॉर्मली आपल्या इकडे असे काही युनिक कलेक्शन दिसत नाही म्हणून मग हे पण आणले. यामध्ये हा एक रेड कलर आहे तो घेतलेला आहे. त्यानंतर हे डमरूच्या शेपमध्ये होते, हे पण खूप सुंदर दिसत होते. सो हे एक घेतले. तर ही ना आम्हाला 50 रुपयाला जोडी पडलेली आहे. 60ची होती पण त्यांनी आम्हाला 50ला दिली. आणि ही जी आहे ती 80 रुपीजला जोडी, म्हणजे 40ला एक असं त्यांनी दिलं. आता महाग झालं की स्वस्त झालं मला माहिती नाही, पण दिसायला खरंच खूप सुंदर आणि युनिक वाटलं म्हणून मी घेतलं. त्यानंतर हे मला एक खूप भारी वाटलं, कारण आपण कसं ना बाजूला फुलं वगैरे टाकतो, तर इथे फुलं वगैरे टाकायची गरज नाही, त्याचीच डिझाईन अशी खूप सुंदर वाटली. सो असे दोन मी घेतले. तर ही मला 100 रुपयाचं एक म्हणजे 200 रुपयाला जोडी मिळाली. आणि त्याचसोबत हे असे लॅम्प वगैरे आणि परत हत्ती एक दुसऱ्या पॅटर्नचा घेतलेला आहे. हा पण खूप सुंदर होता, हत्तीच खूप सुंदर दिसत होते. सो अशी होती आजची इव्हनिंग. मस्त छोटी मोठी शॉपिंग पण झाली, गणपती बाप्पाचं दर्शन झालं, खूप छान असं प्रसन्न वाटलं. आणि तुम्ही पण जर का दगडूशेठला जाण्याचा प्लॅन करत असाल तर नक्की या वेळेत जा, म्हणजे तुमचं एकदम निवांत दर्शन होईल. त्या रांगेत लागायचे पण म्हणजे कष्ट घ्यावे लागत नाही आणि एकदम छान निवांत मस्त दर्शन होतं. सो दर्शन घेतलं आणि बाकी शॉपिंग वगैरे केली. सो तुम्हाला शॉपिंग कशी वाटली दिवाळीची सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि त्याचसोबत रेसिपी कशी वाटली हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. अनाया झोपलेली आहे तर तिला थोडंसं हात वगैरे क्लीन करून द्यायची आहे, डायपर चेंज करायचं तिचं सगळं करते आणि त्यानंतर मी सुद्धा फ्रेश होऊन आता आजचा दिवस संपवते. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटूया अशा छानशा एका व्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.